सोलापुरातील नामवंत दयानंद शिक्षण संस्थेतील डी बी पी दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्रथम प्राचार्य कैलासवासी कृष्णाजी शेषाद्री मार्डीकर यांच्या स्मरणार्थ दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय सोलापूर आणि श्री अतुल मार्डीकर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी दयानंद डॉक्टर मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार सोलापूर जिल्ह्यातील तीन शिक्षकांना दिला जातो याविषयी अधिक माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे महर्षी दयानंद सरस्वती यांची दोनशेवी जयंती निमित्त हा इव्हेंट आणि पूर्वीच्या परंपरेनुसार घेतला आहोत हा इव्हेंट हा ओपन हँडबॉल टुर्नामेंट या अंतर्गत आहे याच्यात भारत देशातले आपल्या मिलिट्रीचे मुंबई पोलीस किंवा बी एस एफ तामिळनाडू मैसूर गुजरात साहिब असे अनेक वेगवेगळ्या राज्यातून संघ सहभागी होतात त्याचप्रमाणे आपल्या राज्यातूनही संघ सहभागी होतात या स्पर्धा दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावरती दहा अकरा बारा असे तीन दिवस आहेत माझी आपणास नम्र विनंती आहे की हे आपल्या शहरातील पालकांच्या आणि खेळाडूच्या किंवा त्याच्याकडे कल असणाऱ्या मुलांच्या निदर्शनास यावं त्यांनी ते, ते पाहायला यावं या स्पर्धा डे नाईट पद्धतीच्या असतात दिवसभरही चाललेल्या असतात रात्री पण उशीरपर्यंत चालतात या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक हेव हजार रुपये लोक एक पाच फूट उंचीचा चषक दुसरा प्राईज तीस हजार तिसर प्राईज अकरा हजार चौथ प्राईज सात हजार प्लस चषक आणि याच बरोबर उत्कृष्ट खेळाडू किंवा गोलकीपर या पद्धतीची पारितोषिक ठेवली जातात स्पर्धेची प्राइजेस अमाऊंट खूप मोठी आहे यापूर्वीच्या स्पर्धेमध्ये आपल्या भारत देशाच्या संघाला जे कोच आहेत गाईड आहेत भारतीय संघात जे सहभागी झालेले आहेत पंजाबचे विद्यार्थी तेही सहभागी झालेले होते उत्कृष्ट खेळ पाहायला मिळतो आणि याचाच परिणाम म्हणून मी सांगतो की दयानंद महाविद्यालयात अतिशय चांगल्या पद्धतीचे हँडबॉल खेळाडू तयार होत आहेत या वर्षी आमची एकोणीस वर्षाखालील मुलांची हँडबॉलची टीम राज्यस्तरीय प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे की पहिल्यांदा अधिकारी मिलिटरीमध्ये पोलीस भरतीमध्ये वेगवेगळ्या पाच टक्के खेळाडूंना जे आरक्षण आहे त्याच्यातून कार्यरत झालेले आमचा एकच उद्देश या स्पर्धेच्या पाठीमागचा आहे की